Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज गणेशोत्सवाचा पहिला दिवस आहे आणि आमची सकाळची सुरुवात पाच वाजल्यापासून झालेली आहे. बाकीची सगळी सगळी कामं आवरून घेतलेली आहेत. आता मोदकांची तयारी करायला घेतो आहे आणि भटजीसुद्धा आलेले आहेत लवकरच, तर ते पण तुमच्यासोबत मी शेअर. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता बाहेर पूजा चालू झालेली आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करते.
परत पाय पाणी व्हायचं थोडं. ओम इदं विश्वं ते दानि ददं हा इदं विचक्रमे विष्णुर्वेदाभ्यः विष्णुपरं सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. पादयोपाद्यं समर्पयामि. गंध लावायचं. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंध गंध सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. विलेपन ते चंदनं समर्पयामि. इदं विष्णुं ते दानि सिद्धिविनायकदेवता प्रियन्ताम्. एक लाल
कमी नाही, पाणी नाही ना जास्त होणार.
इथे मोदकांचं पीठ आम्ही बनवायला ठेवतो आता.
हे नाही सगळंच टाकू.
टाका तुम्ही. हा चुलीने जाम दूर झाला ना,
बंदच केली मी.
बाहेरपर्यंत सगळा दूर बडबडायला लागले.
सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. नीलाञ्जन देव सिद्धिविनायकदेवता नमः. कर्पूर आरती कर्पूरवरं करुणाकरं. ओम सहस्रमूर्ते सहस्रपाद सहस्रकोटि युगधारिणे.
हे ऑगस्ट आहे. या
आता आम्ही मोदक बनवायला घेतलेले आहे. हे एवढं पुरण आहे.
साठलो अगस्त्य.
एक हा छान मोदक झालेला आहे. आणि आता आमची सगळे बाकीचे
अंडरवेअर काढले बघ का.
टाका केळीचं पान वरती खालती टाकलं तरी चालेल.
म्हणजे तेल लावायला नको ना त्याला.
हा हा बघा आपला छान मोदक रेडी झालेला आहे.
सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
आता आम्ही सगळे असे मोदक बनवून घेतो.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, माया तुझी देवा आहे न्यारी.
अजून घे. तू जेवतो का?
जेवतो.
जेवलं काय?
बरोबर.
जेव तिकडे. या जेवायला.
मिसळचं मी हे करून घेतलंय. मग मटकी वाटाणा आधी उकडून घेतले सगळं मसाला वगैरे टाकून, आणि नंतर आता त्याला मिसळला फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी मी टॅमॅटो, कांदा, खोबऱ्याची थोडीशी प्युरी केलेली आहे, लसूण घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, मिसळ मसाला घेतलेला आहे. आता मी मिसळ करायला तयार. एवढं आहे मग हे तेल याच्यात एवढं आहे, अजून एवढं तेल टाकते. त्याच्यामुळे थोडीशी हेल्प. आधी लसूण टाकते,
हा, जरासं असं ठेवा थोडं. हा, टाका, हे गॅस मोठा आहे.
कढीपत्ता टाकू जरा जरा.
हा, टाका.
गौराय.
कढीपत्ता टाकला, कांदा नको, ही प्युरी केलेली आहे ना. हा का चिरलाय तो कांदा त्या टाकू, हा टाकू.
बंधू.
थोडासा कांदा टाकलेला आहे. तरीचा मसाला आणि तिखट
तो तरीचा मसाला आणतो राजा.
तिखट पण आणि तिखट आहे आधी.
तिखट पण नाही, तिखट लागू.
फोडणीतच टाका तरी येईल.
हा नको ना, नंतर टाकू ना.
जर अजून गॅस बारीक करा.
अजून बारीक करू, थांबा. दोन चमचे तरीचा मसाला टाकली आहे.
काकी, तू डबे उघडून दे ना.
अजून टाकू.
त्याच्यात पण आहे ना.
अजून टाकू, त्याच्यात पण आहे.
तेल लागल अजून.
आता हे टाका, कांदा टॅमॅटोची पुरी टाका.
तिखट कुठलं आहे? हा काय
ते तिखट नंतर टाकलं तरी चालेल.
तेल कमी पडायचं ना,
हा.
तेल कमी पडा.
ही टॅमॅटो आणि कांदा खोबऱ्याची पुरी टाकलेली आहे.
नाही, त्याच्यात पण तेल आहे ना. त्याच्यात पण तेल आहे ना.
नाही एवढं तेल नाही.
ते काय त्याच्यात किती तरी दिसते.
हे थोडं तिखट टाकलेलं आहे. अहो त्याच्यात नका टाकू, थांबा जरा.
अच्छा, हे उकळून येतो.
तिखट टाकलेलं आहे. वाटण घेते मी आधी, त्याच्यात टाकलेलं आहे, उखडे केली त्याच्यात.
नंतर बघा ना चव, कारण जास्त झालं तर मग ते तिखट टाकायचं आहे ना अजून.
हा नंतर मग थोडीशी चव घेऊ. हो तिखट, तिखट आहे याच्यात. हे तिखट नसतं का मसाला? हा मसाला तिखट नसतं.
कुठला हा नको
तिखट टाकू अजून?
टाका. मिसळ मसाला आहे ना.
हा
दे तर दे. बस.
मिसळ मसाला टाकू,
टाका, सगळा टाका.
दोन्ही पॅकेट टाकू का?
बघू एका पाकिटात किती येतं. टाका.
आत्ता आरती वगैरे इव्हिनिंगची झालेली आहे आणि अ, आम- माझ्या नंदेच्या सासूबाई आलेल्या आहेत, तर त्यांनी मिसळ बनवलेली आहे. आता जरा घाई गडबड होती, त्याच्यामुळे सगळं शूट करता येत नाही. आज संध्याकाळचा आमचा मेनू मिसळचा आहे, तर थोड्या वेळाने सर्व करू तेव्हा तुम्हाला बघायला भेटेलच.
पाव नाही घ्यायचं.
त्याला दे, तू नको मला करू.
वाटपाटी.
शेव मध्ये मिसळ शेवल्या खान का?
अरे तो मारेल तुला. आई त्याच्याकडनं घ्या.